पिंजराचं पर्व संपलं. प्रसिद्ध अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन. सिनेसृष्टी सुवर्णकाळाच्या साक्षीदाराला मुकली. मराठी चित्रपटसृष्टीतील गाजलेला सिनेमा पिंजरामध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री संध्या शांताराम यांचे निधन झाले. वयाच्या 97व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. काल संध्या यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जाते आहे. अनेकजण सोशल मीडियाच्या माध्यमातून संध्या यांना श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत. ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम या व्ही शांताराम यांच्या दुसऱ्या पत्नी होत्या. त्यांनी मराठीसह हिंदी सिनेमांमध्ये स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे. आता त्यांच्या निधनाची बातमी समोर येते आहे. शनिवारी सकाळी 10:30 वाजता परळ येथील राजकमल स्टुडिओमधून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. त्यांच्या पार्थिवावर शिवाजी पार्क येथील वैकुंठधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. व्ही शांताराम यांचा मुलगा किरण शांताराम यांनी संध्या यांच्या निधनाची माहिती दिली. गेल्या काही दिवसांपासून संध्या या आजारी होत्या. काल संध्याकाळी त्यांचे निधन झाले. आज सकाळी त्यांचे अंत्यसंस्कार झाले असं किरण शांताराम यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.